आता विनायक क्लासपासून बऱ्याच वेळा सर आम्हाला बिबट्याचं दर्शन होत असतं. काल सुद्धा सर ह्याच्यामध्ये आम्हाला दिसला होता बिबट्या आपल्या निमगाव सावाच्या परिसरामध्ये. तर सर असा विषय आहे की मग थोडंसं हे उघड्यावरती जर होत असेल तर हे बिबट्याच्या त्या अनुषंगाने थोडंसं काळजी घेणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट सर, काय मंडळ असे पण आहेत की तिथं बिलकुल ते कुठल्या प्रकारचं म्हणजे गणपती बसवलाय आणि तिथं म्हणजे कोण काही लोक थांबत पण नाही. मग आता समजा ह्याच्या दृष्टीने बाबा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने त्या ठिकाणी काही लोक थांबून राहणं पण गरजेचं आहे किंवा ते व्यवस्थित बंद करून जेणेकरून बाबा मूर्तीची कुठल्या प्रकारची विटंबना वगैरे होणार नाही. तिसरी गोष्ट सर, ज्यावेळेस मिरवणूक निघते त्यावेळेस काय मंडळ आहे ते आपल्या ह्याच्या जे मस्जिद आहे, आता निमगाव साव्याच्या ठिकाणी किंवा वडगाव कांदळेमध्ये आहे, आपल्या इथं आहे की ते मस्जिद शेजारून ती मंडळांची मिरवणूक जात असते. तर अशा वेळेस त्या ठिकाणी बाबा कुठल्या प्रकारचा गुलाल उधळला जाणार नाही किंवा तिथं कुठल्याही प्रकारचे बाबा जास्त वेळचं थांबणं, त्या ठिकाणी जास्त वेळचं नाचणं अशा गोष्टी होणार नाही. ह्या गोष्टीची सर्वांनी काळजी घ्यायची. निमगाव सावले आलेत का? हातवर करा. पाटील पाटील आलेत ना? तुमच्या इथल्या मंडळांना, वडगाव कांदळेचे तुमच्या इथल्या मंडळांना क्लिअर कट सूचना देणं अपेक्षित आहे किंवा त्यांना त्या दृष्टीने तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे की ज्यावेळेस तिथं आपण मस्जिदपासून जाणार आहे तर त्यावेळेस तिथून कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी जास्तीचं बाबा तिथं गुलाल उधळणं, जास्त वेळ तिथं नाचणं, जेणेकरून बाबा दुसऱ्या कुणाला आपल्यामुळे त्रास होईल, त्यांच्या भावना दुखावतील, अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी वर्तन होणं अपेक्षित नाही. आलं का लक्षात? त्याच्यानंतर बऱ्याच मंडळांचं मी तुम्हाला जसं सांगितलं की त्यांना वाटत असतं की जे काय बाबा आम्ही खूप मेहनत घेतली ना, आम्हाला जास्त वेळ बाबा नाचायला मिळावं, मग बाकीच्या मंडळांना तिकडे वेळ मिळो नाही मिळो अशा प्रकारची त्यांची मानसिकता असते. तर थोडंसं माझं प्रत्येकाला विनंती राहील मंडळांना की तुम्ही तिथं आडमुठपणाची भूमिका कोणी घेऊ नका, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, जेणेकरून सगळ्या मंडळांना व्यवस्थित तुमचा प्रवास करता येईल आणि ही आपल्याला मिरवणुका किंवा तो विसर्जनाचा जो आपला कार्यक्रम आहे तो शांततेत पार पाडता येईल. त्यानंतर काही मंडळ जर असे असतात की त्यांचे देखावे देखील सादर करत असतात, तर त्या देखाव्यांमध्ये म्हणजे एक काळजी प्रत्येक मंडळाने घ्यायची आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आता सध्या बघा जसं की काही किरकोळ हे चालू आहेत, बांगलादेशमध्ये इश्यू चालू आहे हिंदूंवरती अत्याचाराचा किंवा बाकीच्या काही काही धार्मिक जे वक्तव्य केले गेले त्या अनुषंगाने थोडंसं वातावरण थोडंसं हे आहे. तर अशा कुठल्याही धर्माच्या भावना दुखावतील अशा प्रकारचे देखावे किंवा पोस्टर्स, बॅनर्स लावणे किंवा आपण ते म्हणतो की छोटे छोटे आपण त्या हे तयार करतो, काय म्हणतो आपण त्याला, नाटक वगैरे स्वरूपात आपण जे करतो त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या भावना दुखावतील अशा प्रकारच्या कुणीही त्या ठिकाणी पोस्टर्स, बॅनर्स किंवा देखावे या ठिकाणी सादर करायचे नाहीत. असं असेल तर आम्ही तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करू. दुसरी गोष्ट, समजा ईद ए मिलाद आणि हे एका दिवशी जर आलं तर आपण त्या ठिकाणी त्या पद्धतीने देखील मिरवणुकीचं या ठिकाणी उद्या आपण मुस्लिम समुदायाची देखील मिटिंग ठेवलेली आहे, त्यांचं आपल्याला पहिल्यापासून चांगलं सहकार्य आहे. तर त्याच्यामध्ये कसं ऍडजस्ट करता येईल, एकतर एका दिवशी करणार असतील तर बाबा त्यांना सकाळची वेळ द्यायची किंवा मग दुसऱ्या दिवशी ठेवायचं, या ठिकाणी देखील आपलं ते नियोजन चालू आहे, तर ते देखील त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं सहकार्य भेटेल अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जिथं जिथं मिरवणूक आहे त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतला आमची एक विनंती राहील की त्या ठिकाणी जे पोहण्यामध्ये एक्सपर्ट आहेत असे काही ठराविक लोक तुम्ही तिथं रिझर्व्ह ठेवावे, जेणेकरून बाबा असे काय वाटलं तुम्हाला की इथं काय बाबा एखादी मुलं बुडू शकतात वगैरे, तर त्यावेळेस तुम्हाला तात्काळ त्यांना मदत देता येईल. तिसरी गोष्ट, बऱ्याच वेळ आता आपण नारायणगावमध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये पण बघतो की महिला भरपूर त्या मिरवणुकीमध्ये सहभागी असतात आणि या भागामध्ये अगदी नगरपासून ते माळशेज घाटापासून ते भरपूर लोक या ठिकाणी मिरवणुकीला येत असतात. मग त्यावेळेस बाबा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न कुठेतरी निर्माण होऊ नये यासाठी प्रत्येक मंडळाने त्यांचे काय सभासद सुरक्षेच्या दृष्टीने त्या ठिकाणी ठेवणं, महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तिथं ठेवणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून महिलांची कुठल्याही प्रकारची छेडछाड होणार नाही, तर कुठला वाद तयार होणार नाही. त्यानंतर ग्रामपंचायतकडून यावेळेस आपण सर पत्रव्यवहार करून त्यांना जो ह्याचा मार्ग आहे आपला विसर्जनाचा मार्ग, त्या ठिकाणी ठिकठिकाणी आपण सर CCTV लावण्याबाबत त्यांना एक सूचना दिलेली आहे आणि आपण त्यांचं त्याच्याबाबत पूर्तता करून घेणार आहोत, जेणेकरून बाबा त्या कुठं काय चुकून एखादी घटना घडली तर आपल्याला त्या CCTVचा त्या ठिकाणी फायदा होईल. आणि प्रत्येक मंडळाने जर आता बघा यात्रा असेल किंवा बैलगाडा शर्यतीचे घाट भरवले जातात, गणपती उत्सव भरवले जातात, तर त्याच्यामध्ये सर मंडळाकडे भरपूर निधी जमा होतो. तर यावेळेस आपण प्रत्येक मंडळांना सर परमिशन देताना आपण त्यांना एक प्रत्येकाला एक विनंती केलेली आहे की प्रत्येक मंडळाने तुमचा एक सामाजिक बांधिलकी म्हणून तुमच्या गावामध्ये कमीत कमी बाबा एक 4 ते 5 CCTV तुम्ही कॅमेरे बसवावे, जेणेकरून तुमच्या ह्या गणपती उत्सवाचा खरोखर गणपती उत्सवाचा लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस सुरू केलं त्याचा उद्देश हाच होता की बाबा सर्व समाजाचे लोक एकत्र आले पाहिजेत, त्यांचा जो समाजामध्ये एकोपा निर्माण झाला पाहिजे, विविध कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, हा जो उद्देश होता तो ह्यातनं साध्य झाला पाहिजे. तर त्या अनुषंगाने सर प्रत्येक गणेश मंडळाने सर जर या ठिकाणी CCTV त्यांच्या निधी जे पैसे जमा झालेले त्यातून जर CCTV बसवले तर सर आपलं गाव सुरक्षित करायला आपल्याला या ठिकाणी मदत होणार आहे. आणि ह्याचा फायदा सर चोऱ्या, घरफोडीच्या किंवा बाकी चेन स्नॅचिंगच्या ज्या घटना होतात, पतावणीच्या घटना होतात, त्याच्यावरती देखील आपल्याला कुठेतरी अंकुश लावायला या ठिकाणी मदत होणार आहे. तर मी प्रत्येक ग्रामपंचायतचे जे आता मंडळ आहेत किंवा बाकीचे जे या ठिकाणी सभासद आले त्यांना देखील विनंती करतो की तुम्ही जर या पद्धतीने जर थोडंसं वेगळी भावना, वेगळी तुम्ही एक उपक्रम राबवला की सर ह्यावेळेस आम्ही थोडासा मंडळावरचा खर्च कमी करून आम्ही तो CCTV बसवलेले आहे. तर निश्चित हा तुमचा उपक्रमाला आपण या ठिकाणी प्रोत्साहन देऊन आपण तुमचा या ठिकाणी सत्कार निश्चित करू आपण की साहेब यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे, साहेब हे मंडळांचं उपक्रम खूप छान आहे. तर त्यांना आपण या ठिकाणी माननीय SP साहेबांची ज्यावेळेस आपल्याकडे व्हिजिट असेल त्यावेळेस आपण तुमचा या ठिकाणी सत्कार करू. तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर सर्वांनी त्याच्यामध्ये सहकार्य करावं एवढंच अपेक्षित आहे. अजून एक हे आहे की मागच्या वेळेस ते सर हे बोलवले होते, ते आग तोंडातून हे करत होते, आगोरी लोक बोलवले होते. तर ते म्हणजे तोंडातून ते डिझेल वगैरे फवारा मारून ते आग वगैरे तयार करत होते. पण तो सोनार गल्लीचा काय परिसर असा आहे की तिथं थोडंसं गर्दी जास्त आहे किंवा काही पताका वगैरे लागलेले आहेत, तर त्या ठिकाणी देखील थोडंसं जे मंडळ आगोरी लोकांना इन्व्हाइट करणार आहे त्यांनी देखील खरंच काळजी घेणं गरजेचं आहे. कारण आजूबाजूला बरीच गर्दी जमा असते, चुकून एखाद्याला काय पेट्रोल अंगावरती उडलं काय झालं तर त्याची एखादी काहीतरी दुर्घटना होऊ शकते. तर त्या अनुषंगाने देखील प्रत्येक मंडळांना आपण सूचना देणार आहोत. दुसरी गोष्ट सर, जे आता दिवसेंदिवस गणपतीची सर उंची वाढत चाललेली आहे, गणपती जे आपण बसवतो त्यांची किंवा जे देखावे आपण करतो. आणि सर बऱ्याच ठिकाणी आता आपण जो रूट बघितला तर त्याच्यामध्ये सर लाईटचे तारा खाली आलेल्या आहेत. तर त्या दृष्टीने देखील थोडंसं आपण MSEB ला पत्रव्यवहार करून त्या तारांना सुरक्षित कशा करता येतील, त्याला बाबा प्लास्टिक लावून किंवा त्याच्यामध्ये त्याची उंची वाढवता आली तर त्या दृष्टीने देखील आपण त्यांना पत्रव्यवहार या ठिकाणी करणार आहोत की जेणेकरून कुठलाही इलेक्ट्रिक शॉक लागून कुठल्या प्रकारची घटना घडणार नाही. दुसरी गोष्ट सर, आपण DJ allowed केलेला नाही सर मिरवणुकीमध्ये, कारण एकाने DJ लावला तर त्या ठिकाणी सर आपल्याला पुन्हा मिरवणूक पुढे ढकलायला किंवा त्या ठिकाणी आपल्याला भरपूर त्रास होतो. आणि विशेष म्हणजे सर मागच्या वर्षी एकाही मंडळाने सर DJ लावलेला नव्हता, म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे की त्यांनी एकाही मंडळाने त्यावेळेस DJ लावलेला नव्हता, त्यामुळे आपल्याला ते सगळं व्यवस्थित पार पाडता आलं. तर तो एक या ठिकाणी आपण DJ completely restrict केलेला आहे की मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा DJ या ठिकाणी अलाउड केलेला जाणार नाही. त्यानंतर सर दुसरे, समजा चुकून अशी काही आग लागली किंवा काय झालं तर प्रत्येक मंडळाला एक अजून एक आपण त्या नोटीसमध्ये कंपल्सरी आपण हे देणार आहे की तिथं जे आग विझवण्यासाठीचं जे फायर एक्सटिंग्विशर जे आहे ते कंपल्सरी तुम्ही तिथं ठेवलं पाहिजे. तुम्ही आता बघताय की बऱ्याच वेळा काय होतंय की पेट्रोल पंपावरती किंवा बऱ्याच ठिकाणी किंवा इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊन आग लागण्याची परिस्थिती उद्भवते. तर अशा वेळेस असं काहीतरी दुर्घटना घडून पुन्हा त्याला वेगळं वळण लागण्यापेक्षा प्रत्येक ठिकाणी फायर एक्सटिंग्विशरचं जे सिलेंडर आहे ते त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे ते फक्त तिथे ठेवून उपयोग नाही, तर ते चालवता आलं पाहिजे त्या मुलांना. नाही ते तिथं आहे परंतु ते कुणाला ऑपरेट करता येत नाही. तर अशी परिस्थिती तिथे निर्माण होऊ नये यासाठी कंपल्सरी त्या ठिकाणी फायर एक्सटिंग्विशर ठेवणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण नारायणगावमध्ये प्रॉपर त्या ठिकाणी जे अग्निशामकची गाडी या ठिकाणी आपण पत्रव्यवहार करून ठेवणार आहे, जेणेकरून चुकून काही घटना घडली किंवा काय जर हे झालं तर आपण प्रॉपर नारायणगावमध्ये एखादी अग्निशामकची गाडी त्या ठिकाणी रिझर्व ठेवणार आहोत. तर एकंदरीत अशा काही सूचना आहेत. माननीय DY साहेब देखील या ठिकाणी आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना देणार आहेत. तर मी माननीय DY साहेब यांना विनंती करतो की आपण देखील आपल्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.